मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती खोपोलीजवळ Loose boulders काढण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे दर दहा ते पंधरा मिनिटांचे ब्लॉक्स घेतले जात आहेत. त्यामुळे एक्सप्रेसवेवरती ट्रॅफिकचा खोळंबा झालेला बघायला मिळत आहे. मंदार गोंजारी आपल्याला अधिक माहिती देतील. मंदार, काय तपशील?
रेश्मा, पाऊस पडतो आहे, त्यामुळे या पावसामुळे घाटातील जे दगड आहेत ते ढिले झालेले आहेत आणि हे ढिले दगड रस्त्यावरती येऊन अपघात होऊ शकतो हे टाळण्यासाठी महामार्ग पोलिसांकडून आधीच खबरदारी घेतली जाते. या महामार्गाची देखभाल करण्यासाठी एक पथक नियुक्त करण्यात आलंय आणि या पथकाकडून ज्या ठिकाणचे दगड धोकादायक वाटतायत त्या ठिकाणचे दगड आधीच मोकळे केले जात आहेत आणि त्यांना दूर केलं जात आहे.
हम्म हम्म हम्म
त्यासाठी महामार्गावरची वाहतूक रोखली जाते.
हम्म
दिवसभरातून असे पंधरा पंधरा मिनिटांचे तीन ते चार ब्लॉक महामार्गावरती सुरू आहेत, मात्र त्यामुळे वाहतुकीची मोठी अडचण होते आहे, खोळंबा होतो आहे.
हम्म
पुण्याहून मुंबईकडे जाणारी वाहतूक यामुळे मोठ्या प्रमाणात प्रभावित झालेली आहे.
हम्म
आडोशी बोगदा ते अंजनीचा घाट या दरम्यान मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आता पाहायला मिळते.
हम्म
काही वेळापूर्वी त्या ठिकाणी मोकळे झालेले दगड हटवण्यासाठी ब्लॉक घेण्यात आलेला होता, तो आता जरी सुटलेला असला तरी वाहनांची जी गती आहे ती खूप धीमी आहे.
हम्म
धीम्या गतीने वाहतूक पुण्याहून मुंबईच्या दिशेने सरकते आहे.
हम्म
मुंबईहून पुण्याच्या दिशेने येणारी वाहतूक मात्र सुरळीत आहे.
हम्म
रेश्मा.
निश्चित मंदार, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.